गरम करायला ठेवलं आहे. आता दूध गरम करून घेऊया आपण आणि छान रबडी बनवून घेऊया. छान आटलं आहे दूध. आता आपण साखर टाकूया. असं थोडं गोड सरच झालं पाहिजे ना. तर दोन वाट्या टाकल्या, तीन वाट्या टाकते.
हं.
दूध चांगलं उकळून गेलं आहे. बघ किती मस्त घट्ट दूध.
हं.
असं दूध भेटलं तर पान टाकूनच देतात ना प्रत्येकजण, नाही का. तर याच्यामध्ये आता आपण साखर टाकूया. हे आपलं नाही का आपण दूध काढतो तेव्हा मग तूप काढतो नाही का आपण, तेव्हा तुपातून आपलं लाचचं राहतं ना, जसं ह्याच्यासारखं खव्यासारखं राहतं ना, ते आपण मग आज ह्याच्यात टाकले म्हणजे खऱ्या अर्थाने ती शाही शाही होईल.
खवा.
शाही म्हणजे आपण म्हणतो ना शाही तुकडा, तर आपण हे ब्रेडचे हे करून तळून तुपामध्ये तळून मग ते टाकणार आहे ना. मग आता हे बघा, हे असं आपण नाही का तूप काढतो आणि त्याच्यावर हे खरवस वरती वरती राहतो नाही का खव्यासारखं, तर ते आपण टाकले म्हणजे और भी हमारी शाही शाही हो जाएगी. कापून घेऊन हे याच्यामध्ये तळून घेते, तुपामध्ये तळून घेते. आता तुम्हाला कळलंच असेल. कापून घेते. तूप गरम करायला ठेवले. तूप गरम करून आहे ना याच्यामध्ये आपण आता हां thank you. तर हे तुपामध्ये थांब, हे झाले. हा ब्रेड टाकते आणि असे मस्त. अरे पण हे ओरड तुकडा बनवायचा आहे. आता हे बघा, आपण हे ब्रेड जे तळले होते तुपामध्ये ते याच्यावर ठेवले आणि फ्रीजमध्ये आपण थंड करायला दूध ठेवलेलं. आता ते याच्यावर टाकायचे. हे बघा, हां हे रबडी आता आपली झाली ना, हे रबडी टाकायची याच्यावर.
रबडी.
झालं की नाही शाही तुकडा. आणि याच्यावर डेकोरेशनसाठी आपण हे असं ठेवू शकतो, पिस्ताचे तुकडे आणि काजूचे तुकडे असे आपण ठेवू शकतो. है की नाही. ही झाली की नाही आपली शाही तुकडा तयार.
तयार.
चला तर मग हे मस्त असं आपण हे करून अशी मस्त बाईट कोणाला द्यायची पहिली, हे घ्या.
गरम.
यमी, आवडलं तुला गिफ्ट आईचं? हम्म, तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघा आणि करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल.
तुकडा तयार. चला तर मग आता आपण जय जय बाप्पाला देऊया ना. ते बटाटे मी काय केलं, सोलून घेतले. सोलून घेतल्यावर याचे असे काप केले. आणि नेहमी बटाटा मटर पनीर मटर पनीर तर आलू पनीरची सब्जी करणार आहे मी आज. तर आता मग हे मी नेहमी पनीरची भाजी पनीरची भाजी ना, तर मी काय करते माहिती आहे का, हे आहे ना मस्त आहे ना असे तुकडे बटाटा घेतलाय, बटाटा किसलाय आणि हे बटाटे ना आता मी तळून घेते. ओके, हे बघ असा सोलून घेतल्यावर आता तो तळून घेते. हे बघ तळून घेते, कारण नेहमी नेहमी आपण काय करतो, पनीरची भाजी करतो, पनीर मटर, आलू मटर आणि पनीर टाकून करतो. तर मी आता काय करणार आहे, बटाटा टाकून मटरची भाजी करणार आहे. तर मग काय होईल, ही आलू मटरची भाजी होईल. तळून घेऊया. आणि इकडे मोनिका वाटण करून देते. तर वाटणामध्ये घेतलं खोबरं, लसूण, आलं, कांदा, हे सगळं फ्राय केलं आणि थोडेसे जिरे टाकायला लावले मी आता हिला. आणि जर काजू असते तर काजू पण मी हिला वाटणामध्ये टाकायला लावले. तर मग आता हे वाटण करून घेईल ती. आता आपण मग मटार काढून घेऊया, कारण आपण मटार सगळे सोलून ठेवलेत बरं का. आता मटारचं सीझन असतं ना, तर सगळे मटार आहे ना सोलून घेतले. आता हे बटाटे आहेत ना सगळे आत्ताचे आहे ना, जे म्हणतो ना आपण नवीन बटाटे आलेत, हे जरा गोडसर पण आहेत, पण हे नवीन बटाटे आलेत, ते मस्त असे जरा तळून घेते. हम्म, चला तर मग. आणि ना आता मटारचा सीझन असतो, तर बघा हे ना मटार आम्ही भरपूर दोन तीन किलो आणले होते, तीन काय पाच किलो झाले होते. तर हे फुल भरून ठेवलं होतं आम्ही. तर मटार काय करतो आम्ही, भर निवडून घेतो आणि ह्या डब्यामध्ये आपला आईस्क्रीमचा डबा वगैरे असतो नाही का, त्या आईस्क्रीमच्या डब्यामध्ये असं भरून फ्रीझरला ठेवून देतो. आता हे आत्ताच्या भाजीसाठी कर ना मस्त वाटीभर काढणार आहे. आणि आता अजून आज सोमवारचा बाजार आहे, अजून मटार भेटतील तर अजून मटार घेऊन घेऊ. आणि आता हे फुल भरून ठेवून देणार आहे. आणि असे पण मटार आहे ना सहा महिने तरी छान राहतात, त्यामुळे आम्ही ना दरवर्षी असेच मटार ठेवतो. आता हे एवढे मटार घेते आता या आत्ताच्या भाजीला. ठीक आहे, कांदा आहे त्यामुळे मी कांदा घेत नाही, डायरेक्ट असाच फ्राय करायला घेणार आहे. तीच आपण तळले होते ना बटाटे, तीच कढई घेतली. हे नाही टाकणार आहे आता, कांदा वगैरे नाही घेणार आहे. हा याच्यामध्ये कांदा आहे ना, म्हणून हा जो वाटण केलेला मसाला होता ना तो आपण घेतला. आता तो फ्राय करून घेऊ.
आणि आपल्या मसाल्यातलं पाणी होतं ना, ते मसाल्यातलं पाणी टाकते, थोडं थोडं टाकते आणि गरम करून घेते. चवीपुरतं मीठ टाकलं, हळद टाकली आणि हा आमचा फेवरेट मालवणी मसाला. काही टाकणार नाही आहे मी गरम मसाला वगैरे, हा आमचा मालवणी मसाला आहे तोच टाकलाय. ठीक आहे, आता तो छान फ्राय करून घेते. आपण वाटण करताना ते सगळं भाजूनच घेतलेलं मोनिकाने, पण ना पुन्हा जरासं असं मस्त फ्राय करून घेते मसाला. आता त्यामध्ये आपण हे मटार टाकूया, भरपूर मटार, मटारचा सीझन तर भरपूर मटार खायचे आहे की नाही. हे असे मटार टाकले, बटाटे पण टाकते, ते एक दोन होते ते टाकले गेले. शिजत आला ना मग थोडेसे बटाटे टाकू, कारण आपण बटाटे फ्राय करून घेतलेत ना, म्हणून जरा मटारला काय एवढा वेळ लागत नाही, पण मटार थोडासा शिजला की आपण बटाटे टाकू. आहे हे बघितलं, अर्धवट शिजले असतील तर आपण हे तळलेले बटाटे टाकूया. छान शिजून जातील आता, दोन्ही अर्धे अर्धे शिजलेत नाही का. तयार.
हम्म.
आता ही आपण भाजी झालीच आहे आपली, आता शिजले भाजी. आता आपण आहे ना मलाई आहे ना आपली फ्रेश क्रीम काढतो ना आपण, मलाई काढतो ना आम्ही तुपाला काढतो, ती द्यायची टाकून याच्यामध्ये. आता काय होईल ना मस्त भाजी, आता कशी होईल भाजी आपली.
मटर मलाई.
हां, हे स्पेशल इंग्रेडियंट्स होतं ते टाकायचं है ना. आता ही मस्त अशी भाजी होईल आज बड्डेची खास भाजी. Ten ten. आता पीठ मळतोय, मीठ घेतलंय आणि थोडीशी साखर घेऊया. आणि आता गव्हाचंच पीठ घेऊया, मैद्याचं पीठ नाही घेणार आहे, गव्हाच्याच पिठामध्ये आता आपण मळणार आहे. थोडंसं दही घेणार आहे. पीठ घेतलं, साखर घेतलं, आता थोडंसं दही टाकूया. आता थोडंसं दही टाकून हे पाण्यामध्ये मिक्स करून घे, जसं काय ताक. हां, मस्त पीठ झाले, जरा कडक हवं आहे ना, तर आता आपण बनवायला घेऊया. आईने शिकवलेला पराठा शिक दाखवते. आई आमची बघा अशी चपाती करून घ्यायची आणि मग आईनं असं तेल लावायची, हां, आणि टाकायची. अगदी खूप आम्ही शाळेत जायचो ना, याचा जेवढं आपल्याला हवं आहे तेवढं मग नाही का.
जाड जेवढा हवा आहे ना तसा. तर पराठा म्हटल्यावर थोडासा जाड असतो नाही का, म्हणून थोडासा जाड असा आम्हाला खूप आवडायचा, म्हणून आज खूप दिवसांनी बनवते मी. मोनिकाला म्हटलं थांब आता मटर आलू मटर बरोबर आपण ना पराठे बनवूया. तव्यावर टाकते. तर हा पराठा आपण पलटी करूया आहे ना, मस्त असा छान. हां, तेल किंवा तूप सोडायचं. आता आपण तूप हे तेल सोडले. आता हा मोठा करते ना पराठा, मग हे मोठं हे झालं ना, मग ह्याचा मोठा येईल असा, अजून चांगला येईल. ते करून करून ठेवते मग लाटायला. तुला बघ मोनिका, माझी मम्मा बनवायची ना, आमची आई बनवायची ना पराठे आम्हाला शाळेत जाताना घरामध्ये, तो पराठा दाखवते बरं का. अशी चपाती करून घ्यायची आई आणि त्याला तेल लावायची अशी. आमच्या पप्पांना पण खूप आवडायचा काय, आमचे पप्पा पण असं ना मग हे करतात नाही का तसं. आणि मग थोडंसं पीठ भरभरायची आणि ना हा तर कॉमन नाही का गं, सगळीकडे असं असं करायचं आणि ना हे असं गोल गोल करायचं. हा आईचा फेवरेट पराठा काय, आई खूप आम्हाला बनवून द्यायची मस्त असं छान, पप्पांना पण आवडायचे आमच्या. मग असं करायचं आणि जेवढी मोठी पोळी असेल तेवढं नाही का, आणि मग हे लाटायचं. आणि परत आ दोन्ही बाजूनी मस्त झाला की नाही. आणि हा तेलाचा साधा हवा असेल तर आपण साधा पण भाजीबरोबर साधा ठेवूया आणि एक दोन आपण तेलाचं बनवूया. असा मस्त असा ना आलं ना तोंडाला पाणी. सुनीता, सुनीताला पण आठवलं असेल हा काय. <laughs> हा तुझ्या पण तोंडाला पाणी आलं. हां, आमच्या भावंडांच्या तोंडाला पाणी आलं असेल है ना. हां, की आई असं बन आई आता स्वयंपाक बनवत नाही ना, पण आता जरी बनवला तरी ती थकणारच ना, नाही का. तर पण तिने आधीचं जे बनवलंय ते आम्ही शिकतोय ना, शिकलोय आम्ही आणि तसं बनवतोय. आता तू माझी सून बनवशील नाही का, तू पण डब्याला असा. आता बघ आपण व्हेरिकेशन काय करायचं, याच्यामध्ये आपण कुठली भाजी टाकून करू शकतो किंवा याच्यावर नुसतं आपण कोथिंबीर असं थोडीशी दळायला घेतली किंवा द नाही लाटताना त्याच्यावर कोथिंबीर टाकली तरी छान, ओवा टाकला वेगळा, हे आपण टाकतो काय ते मेथी, कस्तुरी मेथी किंवा आपली साधी मेथी.
तिखट मसाला. मेथी.
तर कधीतरी तो दुसरा पराठा, कधीतरी असा पराठा मुलांनाही आवडतं आणि छान होतं बघा है ना, छान ना मस्त असा. चला तर मग लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बघा आणि करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल.